दिवाळीच्या पहिल्या सणाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना अगदी मनापासून आमच्या राक्षे परिवाराच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करत असताना जिल्हा परिषद येऊ घातलेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण भूमिपूजन घेत आहोत. खरं तर अण्णा यांची जुनीच मागणी होती, परंतु योगायोगाने आता ती वेळ आली आणि त्या निमित्तानं तो निधी आपण म्हणजे अण्णांच्या मार्फत अजितदादांना सांगून आपण ते तो निधी म्हणजे जवळजवळ या गटामध्ये माझ्या माहितीप्रमाणे चौदा कोटीचा निधी आपल्याला आणता आला. आणि हे करत असताना मला असं वाटतं की म्हणजे आता तो विषय बोलू किंवा बोलू नये माहित नाही मला, परंतु हे करत असताना आम्ही सर्वच मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून हे करत असतो आणि देणारा तो वरती एकच बसलेला आहे. मग अण्णांच्या माध्यमातून असेल, कैलासरावच्या असेल, नवनाथ असेल, मी असेल, कुणी असेल, याच्या माध्यमातून तो निधी येत असतो. आता तिकीट कोणाला मिळेल काय मिळेल तो भाग अलहिदा, परंतु आम्ही सर्वच मंडळी ह्या निमित्तानं या पक्षाच्या माध्यमातून आम्ही काम करत असतो. आणि इथून मागच्या काळात मागच्या वर्षी आपण पाहिलं, काम करणाऱ्या माणसाला जर थांबवलं तर तालुक्याची अवस्था काय होते हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि या निमित्तानं उमेदवार कुणी कुणी असू द्या, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर राहणं आपलं आद्य कर्तव्य आहे, अशा प्रकारचं आव्हान आणि विनंती करत असताना मागे पण आम्हाला ते तसं पाहायला गेलं तर दुसऱ्यांदा सौभाग्य लाभतंय. कारण मळगंगे मातेचा पहिला मला वाटतं सभागृहाचं पण काम रोहिणीच्याच माध्यमातून त्यावेळेस माध्यमातून म्हणतोय, तिने दिलं असं नाही म्हणणार, ते झालेलं आहे. आणि दुसऱ्यांदा करत असताना आता आपल्याला पहिलं तर म्हणजे मंदिराच्या आधीची मागणी पत्रा शेडची होती, काल स्लॅबची झाली, परवा दिवशी सांगितलं ते नाही करायचं, रस्ता करा, नाही तो काही विषय नाही. परंतु तो करत असताना मला तुम्हाला माहिती सांगायला आनंद होत आहे की तुम्ही जो सोनमताई रस्ता सांगितलाय तो ह्या पानांमध्येच मंजूर झालेला आहे. म्हणजे मला वाटतं तो स्मशानभूमीकडे काय हा नाव चुकलेलं आहे, ते सुभाषने सांगितलं ते नाव चुकलेलं आहे, ते दुरुस्त करून घेता येईल, त्याच्यात काही विषय नाही. तर तुम्हाला वाटतं पाचशे मीटरचा रस्ता आहे हा, आणि आपण तो कॉन्क्रीट करायच्या विचारात आहोत, परंतु आता तिथं निधी उपलब्ध झालेला आहे, परंतु त्याची प्रमा मिळालेली नाही, म्हणून आपण यामध्ये आपण ते घेतलेलं नाही. आणि मग त्या निमित्तानं आता आपण दहा लाखामध्ये आणि आपण पूर्ण तर काय दहा लाखामध्ये होणार नाही, म्हणून आता सुरुवातीच्या काळामध्ये आता इंजिनियरला बोलून काय करता येईल म्हणून दहा लाखामध्ये जर आपल्याला कॉलम उभे करता आले दिनकरराव तर कॉलम उभे करून घेऊ आणि भविष्य काळ इलेक्शन झाल्याच्या नंतर मग पुढचा निधी आपल्याला त्याच्यावर टाकून स्लॅब पूर्ण करता येईल. म्हणजे.